अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पर्यटक बांधवांनो, आज मी अ, पाटगावपासून तीन किलोमीटर लांब असणारं रेन फॉरेस्ट रिसॉर्ट या ठिकाणी मी आलो आहे. योगायोगानं काय झालं की एक दिवस आपण आपल्या फॅमिलीला बाहेर कुठेतरी घेऊन जायचं आहे आणि निसर्गाचा आनंद मन मनमुरादपणे लुटायचा, अशा योजनेतनं आम्ही अ, इथं रेन फॉरेस्ट रिसॉर्टला अ, भेट दिली आणि एक दिवस राहण्याचा प्लॅन पण आम्ही केला होता. अतिशय चांगल्या प्रकारचं नेटकं नियोजन हे जवळपास सतरा एकर शेतीमध्ये अ, श्री बी डी पाटील अ, हे मुंबईमध्ये अ, वास्तव्यास असून सुद्धा अ, त्यांचे सर्व फॅमिली आणि त्यांचे सर्व स्टाफ यांनी हा अतिशय सुंदर असा प्लॉट इथं केलेला आहे. या प्लॉटमध्ये जर बघायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांच्यासाठी आंघोळीला स्विमिंग टँक सुद्धा आणि त्याच्या शेजारी एखादं लग्न कार्य किंवा अ, एखादा कंपनीचा इव्हेंट किंवा एखादा कार्यक्रम कोणताही असू नये, मग सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तिथं स्टेजची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. शिवाय या परिसरामध्ये जवळपास सतरा ते अठरा अ, अगदी अ, वातानुकूलित रूम्स आपल्याला राहण्यासाठी अ, म्हणजे उपलब्ध करून ठेवलेला आहे. याशिवाय इथे जो पिकवला जा- म्हणजे जेवणाचा जो कार्यक्रम असतो तर त्या अ, जेवणाच्या कार्यक्रमामध्ये साधारणपणे व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन असे दोन्ही प्रकार दिले जातात. अ, विशेषतः व्हेजिटेरियनमध्ये जो भा- भाजीपाला पिकवला जातो की या अ, मालकाने आपल्या शेतामध्ये विविध प्रकारचा भाजीपाला अ, लावून अ, येणाऱ्या कस्टमरना ते आपली सेवा पुरवतात. शिवाय जर कुणाला नॉनव्हेज पाहिजे असेल तर ह्यांचा स- जवळपास अ, पन्नास ते साठ कोंबड्यांचा अ, कोंबडी पालन व्यवसाय, तसेच अ, बकरी पालन, मेंढी पालन व्यवसाय सुद्धा जवळपास साठ सत्तर मेंढ्या अ, इथं अ, आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचा इथं जो भाजीपाला अ, पिकवला जातो किंवा दुधाचे जे पदार्थ करायचे असतात तर त्याला जवळपास पंचवीस ते तीस गायी आणि अ, नाही चाळीस ते पन्नास गायी आणि पंचवीस ते तीस म्हशीचा विशेषतः अ, इथं ह्यांनी प्रकल्प राबवला आणि अतिशय चांगल्या नेटक्या दर्जाचं इथलं नियोजन केलेलं आहे. अ, माझी एक विनंती राहील अ, की या सतरा एकरमध्ये अ, जे कृषी पर्यटनाचा विशेषतः अनुभव म्हणजे इथं काजूबाग, आंबाबाग, नारळ, पोफळी, कॉफी, तसेच अजून कोणती कोणती
केळी आहेत, लिंबू आहे.
केळी, लिंबू, म्हणजे जो काय आपल्या प्रचलित जीवनामध्ये लागणारा भाजीपाला, फळभाज्या ह्यांचं सगळ्यांचा असा मिलाप इथं चांगला सुंदर पद्धतीने केला आहे. आणि सतरा एकरमध्ये टोटल ड्रिपची व्यवस्था करून नैसर्गिक पाण्याच्या जोरावरती, म्हणजे निसर्गापासून स्रोत जे असतं पाण्याचं त्या जोरावरती अतिशय चांगल्या प्रकारची, शिवाय शोभिवंत झाडं जर आपण बघितली तर खूप छान छान आणि अतिशय जबरदस्त इथं नजराणा. तर सर्व वितरकांना म्हणजे पर्यटकांना पर्यटकांना अ, एकच मला सांगायचं आहे की जर असा निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर रेन फॉरेस्ट रिसॉर्ट हे पाटगावपासून जवळपास चार किलोमीटर अंतरावर आहे. मी यांचा फोन नंबर माझ्या स्क्रीनवर तुम्हाला देतोय आणि आपल्या Devekar agro ह्या चॅनलला जरूर आपण सबस्क्राईब करा की जेणेकरून शेतीविषयक अ, किंवा ऊस उत्पादन, आंबा उत्पादन, काजू उत्पादन, भात शेती याचे बरेच व्हिडिओ तुम्हाला जवळपास शंभर सव्वाशे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. तर बी डी पाटील सरांचा आणि त्यांच्या सर्व स्टाफचं, विशेष म्हणजे स्टाफचं म्हणजे हे आचार्य आहेत आणि हे त्यांना मदत करणार आहेत, तर हे पण अतिशय लाजवाब अशा चवीची म्हणजे जेवणाची क्वालिटी. आम्ही रात्री गावरान कोंबडा खाल्ला आणि आज सकाळी अंडा भुर्जी, अ, अंडा चपातीची पण आस्वाद घेतला. खूप अतिशय चांगल्या दर्जाचं जेवण इथं दिलं जात आहे. तर सर्व पर्यटकांना एक विनंती राहील की अशा ठिकाणी जाऊन एक दिवस आपल्या कुटुंबासोबत घालवावा आणि निसर्गाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.